वनविभागातील वनमजूर गेल्या 30 वर्षांपासून रोजंदारीवर प्रामाणिकपणे रोपवन संरक्षणाची कामं करीत आहेत. मात्र त्यांना आजतागायत कायम करण्यात आलं नाही. ही मोठी शोकांतिका आहे. त्यापैकी कित्येकांनी उच्च न्यायालयात व औद्योगिक न्यायालयात दाद मागितली असता त्यांच्या बाजूने निकाल लागला नाहीये. त्याला न जुमानता न्यायालयाच्या आदेशाची वन विभाग अंमलबजावणी करून त्यांना कायम करीत नाहीये. मात्र प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख नागपूर यांनी 25/5/2024 रोजी एक प्रस्ताव राज्याचे वनसचिव यांना सादर केला की वनविभागाला 12,991 कायमस्वरूपी वनमजुरांची कमतरता असल्यानं निकडीची गरज आहे. असं जर आहे तर मग आमच्या जुन्या मजुरांना कायम का करीत नाही असा प्रश्न उपस्थित केला. परिणामी त्यांच्यावर जाणीवपूर्वक अन्याय केला जातोय असा आरोप होणं साहजिक आहे. दुसरीकडे नवीन भरती देखील करीत आहेत, म्हणून प्रथम जुने मजूर कायम करा मग खुशाल नवीन भरती करावी असं पत्र वनमंत्र्यांना देण्यात आलंय. तथापि यासाठी वनमजूर संघटना मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहे अशी माहिती संघटनेचे पदाधिकारी राजेंद्र साळुंखे यांनी दिली.
मी राजेंद्र काळू साळुंके, नाशिक जिल्हा वनश्रमिक संघाचा उपाध्यक्ष बोलतो. वन विभागात वर्षानुवर्ष रोजंदारीवर काम करणाऱ्या लोकांना वन विभाग कायम करत नाही. मात्र असे असताना वन विभागाचे प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर यांनी 22/5/2024ला एक असा आदेश पारित केला की नवीन 12,991 लोक बाहेरून घ्यायचे आहेत वनमजूर. मात्र जे 30 वर्षापासून रोजंदारीवर काम करत आहेत त्यांच्या बाजूने औद्योगिक न्यायालय, हायकोर्ट यांनी कायम करण्याचे आदेश पारित केलेले असताना देखील ते आदेश मात्र वन विभाग पाळत नाही आणि बाहेरून 12,991 लोक कसं काय घेतात? पहिले या जुन्या लोकांना न्याय दिला पाहिजे, त्यांच्या कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे आणि 30 वर्ष रोजंदारी सेवे जी झालेली आहे त्यांना न्याय दिला पाहिजे. असं जर नाही केलं तर मी 25 तारखेला पत्रव्यवहार केलेला आहे वनसचिव गोपाल रेड्डी यांना व राज्यपाल यांना आणि त्याच्याप्रती माननीय वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सुद्धा रवाना केलेले आहेत. जर त्यांनी फेरविचार केला नाही आणि तो आदेश रद्दबादल केला नाही आणि जुन्या लोकांना जर न्याय त्यांनी दिला नाही तर मी हायकोर्टात चॅलेंज करणार म्हणजे करणार, कारण माझ्या 30 वर्ष रोजंदारीवर सेवा केलेल्या लोकांवर फार मोठा अन्यायकारक आहे. त्या GRमध्ये अशा जाचक अटी आहेत की वयाचं 55 वर्ष वय पाहिजे, 10वी पास पाहिजे, 12वी पास पाहिजे. ज्यांना भरतीच करायची आहे आमचा विरोध नाही आहे, पण मात्र जुने जे लोक आहेत त्यांना पहिले कायम करावं, त्यांची 30 वर्षाच्या सेवेला ते न्याय द्यावा आणि खुशाल त्यांनी नवीन भरती करावी. कारण मी स्वागतच करेल, नवीन जे सुशिक्षित लोक येतील, नोकऱ्या नाही येत त्यांना नोकऱ्या पाहिजे. मी त्यांच्या बाजूनेच राहील, पण मात्र जुन्यांना न्याय दिल्याशिवाय नवीन एकही भरती करू नये. आणि असं जर झालं नाही तर मी लवकरात लवकर, माझं मुंबईला हायकोर्टाच्या वकिलांशी बोलणं चालू आहे. मी एवढ्या आठवड्यात हायकोर्टात रिट पिटिशन आर्टिकल 222 किंवा 226नुसार मी दाखल करणार आहे. शासनाने दखल घ्यावी. वनमंत्री सुधीर भाऊ यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही 22/7/2023ला नरहरी झिरवळ साहेबांच्या दालनात जे मान्य केलेलं आहे की मी हा प्रश्न 3 महिन्यात संपवतो, तर त्या गोष्टीला आता एक वर्षापेक्षा जास्त झालेले, आपण ते वचन पाळलं नाही आणि त्यामुळे माझ्या लोकांचं नुकसान होते. पहिले जुन्या लोकांना न्याय द्यावा आणि खुशाल नवीन भरती करावी.